तर हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर कालचे व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, साफसफाई वगैरे केली, सर्व काही विहिरीवर वगैरे गेलेलं. आणि आज आहे ना सोमवार आहे, तर सोमवारी आज आमच्याकडे देवाचे कार्यक्रम आहेत सर्व. म्हणजे सोमवार म्हणजे मंगळवार, आपले सोमवार आणि मंगळवार असतात दोन दिवस. तर सोमवार गोंधळ असतात त्याप्रमाणेच असतात देवाचे कार्यक्रम. तर आज आमच्याकडे पाच वर्षापासून म्हणजे चार पाच वर्षापासूनच्या नंतर म्हणजे चार पाच वर्ष तरी झाले असतील, त्याच्यानंतर आज कार्यक्रम आहे. तर गावामध्ये प्रत्येकाच्या घरीच आहेत सर्वांचे, प्रत्येकाच्या कुटुंबांचे वगैरे आहेत. तर तर आज सर्व काही तयारी वगैरे चालू आहे, सर्व बच्चे मंडळी वगैरे पण आणि सर्व मोठी माणसं वगैरे सर्व तयारीला लागलीत. साफसफाईला आंघोळ वगैरे झाले, पाणी वगैरे आलेलं तर भरून वगैरे झालं पाणी वगैरे आणि सर्व साफसफाईला लागले. तर इथे देवाचे वगैरे सर्व सर म्हणजे झाडू घ्यायला बोलतात, हे झाडू हे काय ह्याचं काय करतात हो, ह्याला फुलं वगैरे लावतात ना,
याला फुलं वगैरे लावतात.
हां म्हणजे इथे ह्याला कसलं आहे ते मेहंदीच्या झाडाचं ना, मेहंदीच्या झाडाचं ते ह्याला वगैरे फुलं पण लावतात संध्याकाळसाठी ना.
चार बाजूला चार बनवायला लागतात ते फुलं. हे मेहंदीचे झाड आहे. हम्म.
आणि सोमवारचा कार्यक्रम आहे ना संध्याकाळी असतं देवाचा वगैरे, सकाळचं काही एवढं नसतं, संध्याकाळी जेवण वगैरे असतात आणि पुजारी वगैरे असतात. तर संध्याकाळी आहे ना कार्यक्रम असतो सा देव सोमवारचा. मंगळवारी आहे ना सकाळी कोंबड्यांचं म्हणजे कोंबडी वगैरे चिकन वगैरे सर्व असतं, देवाचे वगैरे मा देणगी वगैरे असतात ते काही जे कोंबडे वगैरे देतात ते, तर ते मंगळवारी असतं. आणि सकाळ सोमवारी आहे ना व्हेज असतं, म्हणजे डाळ भात वगैरे असा नैवेद्य असतं. तर पाच उपासकरी वगैरे असतात बाहेरचे ठेवलेले. तर संध्याकाळी ते पूजा वगैरे मांडून नंतर संध्याकाळी काय करतात जो प्रकार तो आपण संध्याकाळी बघूया व्हिडिओमध्ये काय जो असतो तो. आणि सर्व आमच्या घरातली मंडळी उपस्थित आहे, म्हणजे सर्व आम्ही आलो आहे मुंबईवाले, म्हणजे आमचे दीर वगैरे राहतात ते सुद्धा आणि रोह्यावाले सर्वजण मुलं वगैरे सर्व आलेत आणि घर भरलं आहे पूर्ण. तर आपण संध्याकाळी जेवणाला वगैरे दुपारी लागू, संध्याकाळच्या जेवणाला तयारी. आता सर्व साफसफाई आणि पूजेचे काही जे साहित्य आहे ते सर्व साफ जमवा जमवा आणि सर्व काही हे तयारी चालू आहे. तर बघू आपण दुपारनंतर काय असतं ते तयारी आणि काय संध्याकाळीचा प्रोग्राम काय असतं ते संध्याकाळसाठी. आणि त्या संध्याकाळच्या जेवणासाठी बिरडा काढतायत. बिरडा रात्रीला भिजत घातलाय, पण ते मोड आलेलं नाही सकाळी आम्हाला, म्हणजे लवकर नाही भिजत घातला ना, रात्री घातला, त्याच्यामुळं मोड नाही आले. तर हा दुपारच्या जेवणासाठी बिरड्याची भाजी आहे वालाची. आणि तर आहे ना उपवासकऱ्यांसाठी आम्ही आहे ना इथं साबुदाणे आणलेले, सगळ्यांनाच बनवायचे आणि भरपूर सारी साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. तर हे बटाटे उकडून घेतले ते निधी इथं हे करते, स सवलून वगैरे साफ करते. आणि इथे निधीने शेंगदाण्याचं कूट वगैरे करून ठेवलं आहे. तर आता मी फोडणीला देणार आहे. आणि सकाळी त्यांना तर सकाळी आहे ना त्यांना वेफर आणि चहा वगैरे दिलेले, केळी वगैरे आणि उपवासाचा चिवडा वगैरे दिलेला. तर आता त्यांना म्हणजे फराळाला बोलवणार आहे. इथे हे खिचडी वगैरे बनवले साबुदाण्याची. तर आमचं आज घर सर्व गजबजून भर गेलं आहे, सगळं भरलं आहे, सर्वात घर भरलं आहे बघा. सर्व आमची माणसं कामाला लागलीत, बिरडा वगैरे सोलतायत. आणि अजून येणार आहेत आमचे पाहुणे वगैरे, म्हणजे आमच्या ताई वगैरे येणार आहेत, पाहुणे वगैरे येणार आहेत अजून. तर संध्याकाळी सर्व मेन कार्यक्रम आहे. तर हे आहे ना सर्व पुरुष मंडळी आमची सर्व संध्याकाळच्या तयारीला लागलेत. गोंधळ किंवा सोमवार वगैरे असला ना तर अशीच हे मेहंदीच्या झाडांना फुलं वगैरे सं लावून ठेवायला लागतात तिथे, काय असं त्यांची प्रथा आहे त्याप्रमाणेच. तर सर्वच अशी तयारीला लागलेले आहेत. आणि आमचे पाहुणेसुद्धा आलेले आहेत. हा माझ्या नंदेचा मोठा मुलगा. हा बघा भाचा आमचा वराडी. तर इथे आमच्या जाऊबाई वडे करायला बसल्यात आणि रात्रीच पीठ ठेवलेलं होतं वड्यांसाठी. तर आज काही चिकन वगैरे नाही, आज भाजी बिरडा वालाची भाजी आणि वाटाण्याची फ्लावर मटरची भाजी आणि डाळ वगैरे सर्व पापड लोणचं. तर असं त्याबरोबरच वडे असतात. पण आज सोमवारी पण वडे असतात आणि मंगळवारी पण वडेच असतात, पण आज थोड्या प्रमाणात. तर आमच्या जाऊबाई बनवायला बसल्यात, बाहेर चुलीवरच घेतले, कारण की चुलीवर मस्त व्यवस्थित बसून आणि छान वडे लागतात गावचे. तर आणि आज आमची लाईटच गेले, त्याच्यामुळे इथे काळोखातून काही दिसत नाही. तर डाळ इथे शिजते आणि इथे फ्लावर मटरची भाजी झाली आहे आणि खाली वालाची भाजीसुद्धा झालेली आहे. हे बघा, बघू शकता इथे वालाची भाजी. आणि तर बहुतेक जेवण वगैरे सर्वच झालेलंच आहे, ऑलमोस्ट तयारच आहे. आता पापड वगैरे तळणार. तर इथं माझी भाचीसुद्धा वडे करायला बघते, मुंबईवरून आले तीसुद्धा. तर ती पण बघते बनवून मजा घेते जरा. तर इथे एवढे वडे झालेले आहेत आणि अजून व्हायचे आहेत थोडेफार. तर सर्व तयारीलाच लागलेत. आणि ना गावाला असे सारवल्यावर चुन्याच्या पा चुन्याचे कणे काढले जातात रांगोळी. तर इथे मी काढत होती, काढायला सगळे काढायला घेतलेत. तर संध्याकाळी कार्यक्रम आहे म्हणून आता बघा आमची सर्व माणसंसुद्धा बाहेरच बसलीत ओटीवर. गावाला कसं ओटीवर सर जास्त बसतात, वाऱ्यावर मस्त छान वाटतं वातावरण गावचा, एकदम फ्रेश. तर इथे मी कणे काढायला घेतलेत बघू शकता. आणि आपण जसे रांगोळीचे काढतो ना रांगोळीचे ह्याचे, त्याप्रमाणे इथे गावाला असे कणे काढतात. तर मला आतमध्ये आधी ओटीवर सारवून घेतलं आणि आतमध्ये आमची लादी आहे, तर आतमध्ये सुद्धा काढायचे आहेत.
अरे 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 अरे.
सोन्याची नाही काढत, पिठाची काढतात ग ती रांगोळी सारखं ना.
हॅशटॅग चुना.
तर आहे ना आता आम्ही संध्याकाळी निघालो, सर्व जेवण वगैरे रेडी आहे. आणि आता संध्याकाळी कार्यक्रम आमचे देवांचे आहेत, म्हणजे आता सोमवारचं वगैरे सर्व चौक वगैरे भरतात ते आहेत. तर आता सर्व निघालेत फॅमिली वगैरे, म्हणजे मॅचिंग आहेत सर्वांचे कुर्ते वगैरे व्हाईट. आणि आम्ही पण सर्व आता रेडी झालो आहे लेडीज वगैरे. तर मुलं पण सर्व निघून तयार आहेत आणि आता कार्यक्रम वगैरे चालू होणार आहे. तर चला आता झालं चालू की मग आपण आता तिकडेच बघूया. म्हणजे बाबा पण एकदम तयारमध्ये रेडी बसलेत बघा. हे सर्व कुर्ते व्हाईट सगळ्यांनी घातले आणि टोप्या आणि शांतता घेतलेली आहे पण बघा. आई पण निघाल्यात आणि आमच्या ह्या मोठ्या आई मोठ्या आईने पण आज आणलेले आहेत ते तिकडे. आणि आमची श्वेतीबाई आणि ह्या सर्व पोरी पण निघाल्या तिकडे, त्या फोटो वगैरे काढतायत. तर आता थोड्या वेळाने चालू होईल आमच्या इथे कार्यक्रम. तर आहे ना इथे सर्व पुरुष मंडळी संध्याकाळी येते येतात सर्व, आणि जे उपासकरी असतात पाच ते सुद्धा येतात. आणि इथे सर्व काय आणि सर्व इथे पूजा वगैरे मांडली जाते. तर इथे सर्व दुपारपासून तयारीच लागलेले सर्व तयार करून ठेवले आहे. तर सर्व ज्यांना काही वरिष्ठ लोकांना माहिती असते ते सर्व इथे तयारी वगैरे करतात. चौक भरला जातो, तर गोंधळाप्रमाणेच सर्व तयारी करतात इथे. आणि जे घरातले सर्व सदस्य असतात त्यांना इथे चौकावर तांदूळ वगैरे सोडायचे असतात. म्हणजे एक प्रकारची पूजा जी असते ती सर्व करतात संध्याकाळी. तर तेच सर्व कार्यक्रम चालू आहे. आमची सर्व मंडळीसुद्धा तयार झाली, ते सर्व साईडला उभे आहेत.
तुम्ही बनसव नाव ना.
म्हणजे म्हणत नाही तर तुम्ही
इकडे
तिथे
त्याला पुढे लावा.
धूप
त्याला पुढे लावा.
उत्तर त्याच्या
बस. लावा पुढं.
पेटवते.
ए, पाणी कुठं? पाणी आणलं ग्लासात?
निगारा टाकते.
पूजेवरती देव तसा बघत नाही, आबाळाला निशाण नाही. जेव्हा हा पाच पानाचा विडा आणि धुपाचा कडा ठेवलेला मान्य करून घे. आणि सखाराम dingankar यांच्या आज सोमवाराच्या निमित्ताने चौक भरलेला आहे, तो मान्य करून घे.
यांच्या कुटुंबाने जो सोमवार भरलेला आहे तो मान्य करून घे.
सगळ्यांना सुखी सांभाळ.
सुख लावू दे, दीर्घायुष्य पात्र सर्व उभा राहा आणि अखंड कुटुंब सुख शांती मिळेल असा
काही विघ्न असेल, क्लेश असेल, रोग असेल पार करा. चुकलं माकलं काय क्षमा करा. सगळ्यांना सुखी सांभाळ असा अर्ज करतोय. अर्धात मान शब्दात कान. हर हर.
चोरगे कुठे गेले? तांदूळ.
तर आहे ना अशा प्रकारे पूजा असते आमची, चौक वगैरे भरला जातो सोमवाराची. त्याच्यानंतर इथे जेवण जेवणावर चालू झाले. म्हणजे पहिले आहे ना पाच उपासकरी असतात त्यांना सर्व वाढायला जातं आणि त्याने उपास सोडल्यानंतर सर्व जी मंडळी असतात त्यांना जेवायला. तर इथे आम्ही इथे जेवणावर वाढायला घेतले. तर वडे, डाळ, भात, भाजी, वालाची भाजी, फ्लावर मटरची भाजी, पापड, लोणचं वगैरे असा जेवण होता. तर इथे बघू शकता पाच उपासकरी सर्व बसले समोर आणि लहान मुलंसुद्धा सोबत त्यांच्या बसले जेवायला. आणि इथे आमच्या शेजारी आहे ना बाबा आहेत, ते आजारी असतात, तर ते सुद्धा इथे बसलेत. आणि त्याच्यानंतर आम्ही सर्व लेडीज वगैरे जे-, जेवून घेतलं सर्व महिला. तर अशा प्रकारे आमची प-, सोमवारची पूजा सर्व पार पडली. आणि, आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मिळू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.